बोलू लागलोय तुम्ही.
एव- एवढ्या जोरात बोलायचं नाही.
अहो, आम्हाला संविधानिक अधिकार आहे, तुम्ही का आम्हाला प्रमाणपत्र देत नाही?
हा, मी काय म्हणतो, मी कायद्यात तरतूद आहे, रद्द झालेलं अपील करायचं.
का देत नाही प्रमाणपत्र? अहो, तुम्ही कार्यालयाला हजर राहत नाही ना.
ठीक आहे. हा,
तुम्ही कार्यालयाला हजर राहत नाही म्हणून तर आम्हाला इथे यावं लागतंय.
इथं इथं इथंच इथंच असतो मी, सगळ्या लोकांना विचारा.
काही राहत नाही तुम्ही इथं. तुमच्यामुळं आमच्या आया बहिणीचं कुंकू पुसलं गेलं.
अरे बाबा, तुम्ही थोडं बाहेर व्हा, बाहेर व्हा. चला, बाकीच्यांनी बाहेर जा. बाकी बाकीच्या बाहेर थांबा.
हे पकडून दाखवा तुम्हाला, आदिवासी ना तुम्ही, दाखवा पकडून.
बाकीच्यांनी बाहेर जा. बोला तुमचं, बोला. करा हे तुमचं. थांबा ना तुम्ही. हो भैया, हे अलाउड अलाउड नाही आहे, अलाउड नाही आहे.
घेऊ द्या त्यांना शूटिंग घेऊ द्या ना, ते काय गुन्हा करतायत का?
असं नाही का करू तुम्ही ऑफिसमध्ये.
करू दे त्यांना, गुन्हे दाखल करा आमच्यावर. मी करा सांगितलं त्यांना शूटिंग.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
जेव्हा तुम्ही आम्हाला धमक्या देता तेव्हा अलाउड असतं तुम्हाला सगळं.
हं. काय धमकी दिली तुम्हाला?
हा, का बरं येत नाही तुम्ही?
हे असं वागायचं का ऑफिसमध्ये?
हे परम हे प्रमाणपत्र तुम- तुमच्याकडचे नाही आहे.
आ, मा- तुम्ही काय दबाव टाकून घेता का?
दबाव टाकत नाही आम्ही. तुम्ही पंधरा पंधरा दिवस येत नाही म्हणून आम्हाला असं यावं लागतंय.
कोण म्हणलं असं?
तुम्हाला तीन वेळा पत्र दिले, या पत्राचं का उत्तर दिलं नाही तुम्ही?
तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही बोलू नका आता जास्त.
तुम्हाला मी सत्तावीस तारखेला पत्र दिलंय, वीस तारखेला पत्र दिलंय, तीन महिने अगोदर पत्र दिलं, का आम्हाला उत्तर दिलं नाही तुम्ही आतापर्यंत?
तुम्ही वागा. हं. बोला अजून तुम्ही.
तुम्ही लेखी उत्तर द्यायला पाहिजे ना आम्हाला.
ठीक आहे, बोला.
दोन हजार तेवीस मधले आमचे हे प्रमाणपत्र आहे. मग तेव्हा
लेखी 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 कोणत्या आहेत कळवलं नाही तर तुम्ही दाखवा. लेखी दाखवा तुम्ही तुम्हाला दिलेलं.
अहो, कुठं लेखी आहे?
हा,
आता वीस तारखेला पत्र दिलं मी, सत्तावीस ला दिलंय, आजची दोन जून आहे.
बरं बरं, ठीक आहे, बघू. हं?
हुकुमशाही चालू आहे तुमची इथे, हुकुमशाही. आता मुक्काम करणार आम्ही इथं.
करा करा करा, आपलंच ऑफिस आहे, करा.
हो हो, आता जनतेसाठीच ऑफिस आहे, आता जनताच आहे आम्ही.
हो, करा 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 करा. तुम्ही पाठीमागे येऊन काय बोलता ते माहिती आहे लोकांना. हा?
पाठीमागे नाही साहेब, तुमचं षडयंत्र आहे. तुमचे अधिकारी कर्मचारी आमच्याच लोकांचे डोकं भडकावण्याचं काम करता. म्हणजे तुम्हाला येऊन कोणी बोललंच नाही पाहिजे. संविधानिक अधिकाराबद्दल तुम्हाला कोणी काही म्हणलंच नाही पाहिजे.
हॅलो हॅलो,
मस्त पैसे घेऊन पंधरा पंधरा वीस वीस हजार घेऊन तेव्हा देण्यात आता तुम्हाला पैसे प्रमाणपत्र.
हा, अरे हे इकडे या ना उदार साहेब.
तुम्हाला घरी बसून थंब मारता येतात पंधरा पंधरा वीस वीस हजार घेतल्यानंतर.
बोला, काय हम्म. हम्म. अरे बोलू नका ना तुम्ही जास्त.
का बोलू नका?
तुम्हाला मी काय सांगायलो, तुम्ही माग माग येऊन काय दलाली करता आम्हाला माहिती आहे ना हो.
आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. आम्ही दलाल नाही करत, तुमच्या कार्यालयात दलाली चालू आहे, तुमच्या का- कार्यालयात दलाली चालू आहे.
माहित आहे ना, माहिती आहे ना तुम्हाला. तू दाखव, तुमची यादी दाखव.
तुम्हाला विनंती करून वारंवार सांगितलं आम्ही की तुमच्या कार्यालयामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे, का तुम्ही दखल घेत नाही?
काय तुम्ही दाखवा ना, एक एक दाखवा ना केस.
काय एक केस दाखवायची?
उगं काय बोलण्यामध्ये अर्थ आहे.
आता तुम्हाला वारंवार सांगू लागलो ना, मग तुम्ही तुम्ही खेडोपाडी ग्रामीण भागात जाऊन तुम्ही कॅम्प लावा का नाही?
आवाज आवाज कमी करा. मी तुम्हाला इथं सर सरकारी ऑफिस आहे, आवाज कमी करा.
मग
मी तुम्हाला
कशाचा आवाज दबाव आणताय का आमचा? धमकी देतायत का?
तुम्ही करायला ना आवाज, मी कुठं आवाज करायलो?
मग आता बोलतोय ना आम्ही, काय हे करतोय का तुम्हाला?
हा, एवढ्या जोरात काय बोलतो?
काही शिवीगाळ केलीत का?
मग कर, मग करा ना.
शिवीगाळ नाही करत आम्ही, आम्हाला तेवढं नॉलेज आहे आम्हाला. इथले पण अनपढ आदिवासी नाही आम्ही.
बर बर, हा माहिती आहे, माहिती आहे काय चालतंय ते.
पण पण तुम- तुम्हाला जर काही न्याय द्यायचा असता तुम्ही दिला असता.
हो
तुम्हाला वारंवार आम्ही सांगतोय की या कार्यालयामध्ये भ्रष्टाचार होतोय, वीस वीस हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र दिलं जातात.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं. सरळ अँटी करप्शनकडे जायचं ना हो. मी तुम्हाला हजार वेळ सांगितलं, जर कोणी असं आढळलं तर जा तुम्ही म्हणून.
तुम्ही आमच्या अंगावर इंचू साप टाकून आम्हाला मारता का?
कायला मारा आम्ही आम्ही इजा इ- इजा व्हायच्या हिशोबाने टाकले नाही.
मग काय हे काय पडले? हे काय इजा काय?
अहो, तुम्ही पण आदिवासी म्हणता ना, बोगस आदिवासी म्हणून तर पकडा ना आदिवासी असलं तर.
हा हो, तू पकड ना, तू पकड ना.
आम्हाला सहन करावं लागतं असे पडल्यानंतर, चावल्यानंतर आम्हाला सहन करावं लागतं जंगलात. आमच्या पिढ्याने पिढ्या जंगलामध्ये बरबाद झाल्या तुमच्या फक्त प्रमाणपत्रामुळं, तुमच्या वीस वीस हजार रुपयामुळे झाल्या ते वीस वीस हजारामुळं.
तिथं काय नाही. हा चला लाव गाडी, बसू द्या.
गाडी लावा.
बसा.
सगळं सगळे.